नमस्कार. संस्कृत कवी डॉक्टर चंद्रहास शास्त्री सोनपेठकर यांनी कवी कुलगुरू कालिदासाला केलेली ही संस्कृत वंदना मराठी अर्थासह मी सौ मानसी सोनपेठकर आता सादर करत आहे. जीवनं कालिदासं तत् विहाय कल्पये कथं साहित्यमखिलं तस्य जीवनस्यैव दर्शनम्. अर्थात कालिदासाविना जीवनाची कल्पना कशी करावी? त्याचे सर्व साहित्य जीवनात मार्गदर्शन करते. प्रतिभा तस्य सिञ्चन्ति सुधाकणान् पुनः पुनः साहित्यमखिलं तस्य संजीवनं हृदि स्थितम्. अर्थात त्याची प्रतिभा नित्य अमृतकण शिंपडते. त्याचं साहित्य हृदयातील संजीवन आहे. वन्देऽहं कालिदासं तं कविकुलगुरुं सदा संस्कृतगगने येन व्याप्तं चराचरं तथा. अर्थात अशा त्या कवी कुलगुरू कालिदासाला मी वंदन करतो, ज्याने संस्कृत आकाशातील चराचर व्यापले आहे. धन्यवाद.